चांगल्या कामात मिठाचा खडा टाकू नये, प्रकाश आबिटकरांसह भुजबळांनी संजय राऊतांवर ही टीका केली आहे. त्यामुळे चांगल्या कामात मिठाचा खडा टाकू नये असं वक्तव्य आता करण्यात आले संजय राऊतांवर. प्रकाश आबिटकरांसह भुजबळांनी देखील जोरदार टीका केली आहे.
खरं तर सामनातला लेख आणि त्याच्यावरचं भाष्य हे फार मोठं आपण बोलणं उचित होणार नाही. सरकार अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतंय. महायुतीच्या सरकारमध्ये हे सरकार येण्यामध्ये सुद्धा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा खूप मोठा वाटा आहे. त्यामुळे साहजिकच अत्यंत चांगल्या पद्धतीनं चाललेल्या कामाला मिठाचा खडा टाकायचं कोण काम करत असेल तर त्याकडे आपण दुर्लक्ष करूया आणि आपलं काम करूया.
आता सामना जे आहे त्याच्यामुळे जे आले तर मला काही कल्पना नाही आहे त्यांची, कोणाचे टेप होतात आणि त्यांची भांडणं आहेत नाही आहेत, मला काही कल्पना नाही. कारण मी जरा त्या सगळ्या गोष्टींपासून सध्या दूर आहे.
अजूनही शिंदेच्या चेहऱ्यावरून नाराजी दिसते असं राऊतांनी म्हटलंय.
ठीक आहे, आता आनंदाची गोष्ट आहे, काही काही लोकांना चेहऱ्यावरून भावना कळतात, ही काही साधी गोष्ट नाही आहे. काय त्याचा पण एक अभ्यास असतो. आता मला काय कल्पना नाही. माझं काय.